लोकलमध्ये कितीही गर्दी असू द्या, मोबाईलवर काही ना काही पाहण्याची बऱ्याच जणांना सवय असते. बरं ते पाहिलं नाही तर काही बिघडत नाही किंवा तो कामाचा भागही नसतो. ऑफिसच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर काही मेसेज पाठवणे, काही निरोप पाहायचे असतील ते समजू शकतो. त्याच्याही पुढे काही प्रवासी असतात, गर्दीमुळे दरवाजात धोकादायक प्रवास करण्याची वेळ आली तर किमान त्यांनी काळजी घ्यावी. मात्र दरवाजात लोंबकळत असतानाही त्यांच्या हातातील मोबाईल मात्र सुटत नाही. हेच बेफिकीर प्रवासी आता मोबाईलची चोरी करणाऱ्या फटका गँगचे सावज ठरतायत. लोकल आणि एक्सप्रेसमधील दरवाजात उभे राहणाऱ्या प्रवाशांच्या हातातील मोबाईल किंवा किमती सामान चोरण्यासाठी रेल्वे मार्गाजवळ दबा धरून बसलेल्या फटका गँगची सध्या चांगलीच दहशत आहे. गेल्या आठवड्यात तपोवन तरुणाच्या हातातील मोबाईल चोरण्यासाठी शहाड आणि आंबिवली दरम्यान दबा धरून बसलेल्या चोराने इराणी फाटा येथे रेल्वेची गती कमी झाल्यावर गौरव निकम वय बावीस या तरुणाच्या हातावर काठीचा फटका मारला. त्याचा मोबाईल तर खाली पडलाच, मात्र तोल जाऊन गौरवही खाली पडला. त्याचा डावा पाय रेल्वेच्या चाकाखाली येऊन तो गंभीर जखमी झाला. त्यानंतरही फटका गँगच्या अल्पवयीन चोराने त्याच्याकडील पैसे लुटून नेले. रेल्वे पोलिसांनी गौरवला रुग्णालयात दाखल केले आणि इराणी वस्तीतून चोराला पकडले. दादरमधील एका बुक डेपोमध्ये कामास असलेल्या जगन जंगले या तरुणाचा मोबाईल चोरण्यासाठी कळवाजवळ त्याच्या हातावर फटका गँगने चोराने काठी मारली. तोल जाऊन जगन लोकलमधून खाली पडला. मागील वर्षीच्या मे महिन्यातील या दुर्घटनेत दोन्ही पाय चाकांखाली आल्याने जगनला ते गमवावे लागले. दुर्घटनेच्या तीन महिन्याआधीच त्याचे लग्न झाले होते. मुंबईहून कसारा कर्जतला जाताना रेल्वे लगतच्या काही ठिकाणच्या वस्तीत फटका गँगचे चोर राहतात. ते रुळांजवळ दबा धरून बसतात. त्यांचा बंदोबस्त पोलीस करू शकलेले नाहीत. परवाच्या घटनेनंतर मध्य रेल्वेने या ट्रॅक उच्च गुन्हेगारी क्षेत्रे अतिक्रमणाच्या प्रमुख ठिकाणांसह रेल्वे रुळांजवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा निर्णय घेतलाय. त्यासाठी सतत गुन्हे घडणाऱ्या साठ ठिकाणांची निवड केली आहे. या चोरांमध्ये प्रामुख्याने गर्दुल्ले आणि नशेखोरांची संख्या अधिक आहे. हे गुन्हेगार उंच जागांवर लपून बसतात. धावत्या लोकलमध्ये दरवाजाजवळ उभ्या असलेल्या प्रवाशांच्या हातावर काठीचा फटका मारून मोबाईल हिसकावून घेतात. टिटवाळा, आंबिवली, शहाड, वाशी या भागात रेल्वे पोलिसांना अधूनमधून विशेष गस्त घालण्याची गरज आहे. पोलिसांनी रेल्वे रुळांना लागून असलेल्या झोपडपट्टीचा परिसर, तेथील गुन्हेगारांची अधिक माहिती घेण्याची गरज आहे. अन्यथा फटका गँगमुळे हातपाय प्रवाशाला गमावण्याची वेळ आली तर तेवढ्यापुरती कारवाई करायची आणि पुन्हा नवा गुन्हा घडण्याची आणि त्यात प्रवासाचा बळी जाण्याची वाट पाहायची, हे सुरूच राहील. हे कुठेतरी थांबायला हवे. The police news bureau, Kalyan.